त्याचा एक अहवाल साधा तयार केला होता आणि जो मी आज अमित शाहजीना दिला आणि आपण पाहिलंच की त्यांनी तो संपूर्ण अहवाल वाचला आनंद वाटला की तो अहवाल संपूर्ण त्यांनी तो वाचलाय म्हणजे आम्ही केलेल्या कामाची ती एक पोच पावती हो आहे आज भारतीय जनता पार्टीने मी एक हाऊस वाईफ आहे मला काय कमी केलं दोन्ही वेळा तिकीट दिलं आताही माझे तिकीट जवळजवळ फायनल कधी डिक्लेअर व्हायची बाकी आहे आता संवाद बैठक चालू आहे अजून पार पडलेली नाही आणि आज बेलापूर मतदारसंघासाठी किंवा हिरोळीसाठी एक आनंदाचा दिवस आहे की अमित भाई शहानसारख्यांचं आम्हाला मार्गदर्शन मिळणं आणि कमीत वेळामध्ये आम्ही काय केलं पाहिजे निवडणुकीसाठी म्हणा लोकांसाठी म्हणा हे जे मार्गदर्शन मिळालं मोलाचं मार्गदर्शन आहे आणि त्याच्यामुळे आज खूप मनामध्ये एक समाधान आहे की त्यांनी ज्या पद्धतीने आमची शिकवणी घेतली अतिशय मान्यजोगे हो आहे आज आमचे नेते अमित शहाने आमचा आत्मविश्वास इतका वाढवला की तुम्ही बुथ वाईज जर व्यवस्थित हो काम केलं आणि घराघरामध्ये जाऊन एका मतदारांनी चार मतं जरी काढली तरी आपलं सरकार हे महाराष्ट्रामध्ये येऊ शकतं आपण केलेली कामं हो, सरकारने केलेली कामं हो, आणि त्याच्यानंतर देशामधून झालेली कामं हे हो। लोकांपर्यंत गेली पाहिजे पोहोचवली पाहिजे लोकांना कळलं पाहिजे कि लाडकी बहीण काय त्याच्यानंतर अटल सेतूचा विषय काढला असे वेगवेगळे इशू काढून लोकांपर्यंत तुम्ही गेलातच नाहीत तुम्ही केलेलं काम त्यांच्या मनावर बिंबवलंच नाही तर कसं कळेल हे त्यांनी अतिशय मोलाच मार्गदर्शन मी गेले पाच सहा वर्ष जे काम केलं जे प्रकल्प आणले नव मुंबई मध्ये जे पंचवीस वर्षात कधी आले नव्हते हॉस्पिटल मेडिकल कॉलेज असेल तुमचं महाराष्ट्र भवन सेंटर जे जेटी विजन त्याच्यानंतर स्मार्ट विलेज असे जे प्रकल्प राबवले त्याचा एक अहवाल साधा तयार केला होता आणि तो मी आज अमित शहाजीना दिला आणि आपण पाहिलंच की त्यांनी तो संपूर्ण अहवाल वाचला नाही तर काय होत आपण अहवाल बनवतो देतो आणि नेते कुठे ठेवतात पण आज मला इतका आनंद वाटला की तो अहवाल संपूर्ण त्यांनी तो वाचलाय म्हणजे आम्ही केलेल्या कामाची ती एक पोच पावती आहे असं मला सांगावं वाटत बीजेपी एवढा हो मोठा इंटरनॅशनल पक्ष आहे अनेक जण येतात अनेक जण रुजतात जातात पण या पक्षात आलेला माणूस जर स्थिर राहिला तर त्याला आयुष्यात काही ना काही मिळत राहत आपण पाहिलं दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस आज भारतीय जनता पार्टीने मी एक हाऊस वाईफ आहे मला काय कमी केलं दोन्ही वेळा तिकीट दिल्या आताही माझे तिकीट आता तिकी जवळजवळ फायनल खाली डिक्लेअर व्हायची हो बाकी आहे का इशारा दिला तो अपन समझ जाओ हिंदी में हिंदी में आज आप किस तरह से आप लोगों का सारे जो कार्यकर्ता है उनके मन में ऊर्जा बढ़ा है आज बहुत मेरे खुद के मन में ऊर्जा बढ़ी है जो मैं एक विधायक हूँ दस साल से काम कर रही हूँ मगर ऊर्जा बढ़ाने का काम आज अमित शाह जी ने अपने भाषण से करके हमको एक नई दिशा दी है कि काम किस तरीके से करना है चुनाव अपने लिए नहीं लड़ना है तो लोगों के लिए लड़ना है लोगों के काम करने के लिए लड़ना है प्रकल्प नए नए प्रकल्प